माझ्याकडे बघू नकोस.
मी बोलणार नाही,
नको बोलूस.
शब्दच करणार नाही.
शब्दच करू नकोस.
बघ तू करतेस, मी करते का?
काय काढते मी? तुला सांगेन की हात उगारणं.
गावाला
हात मोडून ठेवीन.
गावाला
आवाज खाली.
गावाला
तुला सांगेन.
गावात ते आता
चढवते का आवाज माझ्यावर? आवाज चढवून बोलतीस का? हां, हे शिकवलंय मी तुला? शिकवलंय का?
माझ्यासोबत बोलू.
मी तुझ्या संग बोलत नाही, तू थांबू नकोस. तुझी तू आपल्या हालायची बघ. निघ, तुला कुठं जायचं आहे ना तिकडं जा. तीन म्हणायच्या आत उठायचं. एक.
बोलतो ना.
नको बसूस. आगाऊपणा करायचं तर माझ्यापाशी नाही थांबायचं. मी आधीच सांगितलंय, डबल नाही सांगणार. नीट वागायचं तर माझ्यापाशी थांब, नसलं वागायचं तर जा. नाही का येत ना? पप्पानं पण सांगितलंय ना आता फोन केल्यावर ना. मी नाही रडवलं, तू आगाऊपणा केला म्हणून मी तुला खवाळली. कोण करत नाही?
तू
काय करत नाही मी?
नाही करत.
काय नाही करत पण.
मी मिठी मारती, डोकं दाबती,
कधी दाबलं माझं डोकं तू?
आती दाबली म्हणली म्हणली नको दाब.
खोटं बोलू नकोस, डोळं उघडून बोल. अजून आवाज चढवती तू? ही पट्टी कशाला घेतली? ही ही एका झपाट्यात पाडीन. तुला सांगेन.
आणू नको.
सांग तुला नीट वागायचं आहे का नाही? इकडं वर बघून सांग.
आता बोलू नको माझ्यासोबत.
एकदा सांग तुला नीट वागायचं.
माझ्यासोबत आता बोलू नको.
माझ्या संग बोलायचं नाही ना? मग इथं
नाही बोलत, तूच बोलू नको.
मी
माझे डोकं दाबत होती काय? बोलली सर बाजूला.
डोळं उघड.
माझं मी बोल.
तुला माझ्या संग बोलायचं नाही ना? नाही बोलायचं ना? मग जा, राहायचं नाही इथं, जा.
मग का बोलली जायची?
हां,
का बोलली सांगायची अशी?
डोळं उघड, डोळं उघड की तू.
अरे सांग.
काय सांगू काय सांगू
बोलू घालती. आत्ती का शिवाय दिली मला.
काय म्हणली?
म्हणली नको दाबू.
डोळं उघड आता.
सांगाली.
नाही म्हणत परत ना, डोळं उघड आता.
सांगाली.
नाही म्हणत परत ना,
सांग.
नाही म्हणत परत.
सांग. सांग.
आता रडून झालेलं आहे सोनूचं आणि सोनून आंघोळ वगैरे केली आणि सोनूची मी सागरविणी घातली बघा. हां बस बस बस. कसे दिसते नक्की कमेंट करून सांगा बरं. बघ नक्की सांगा सोनू पण कशी दिसते ही पण सांगा. आधी तिची केस भरपूर मोठी होती का नाही, पूर्ण एक बो यायचा पाठीमागं सगळी केस घेऊन, तेव्हा मी असं घालायची तिचं. आणि आता पण छान दिसते आणि हा ड्रेस घालायची मी तिला, तर तेव्हाची आठवण. बघू फोटो असला तर मी नक्कीच लावीन. माझ्याकडे बघ ना, नीट बस, डोळं मिचकवू नको. हां तर चला तिला पाणी प्यायचं आहे, पाणी पिऊन घेऊ दे तिला, नंतर न भेटो. आज हे घरी होते म्हणून थोडासा रील्स शूट केले आणि माझे रील्स शूट करायचे होते, पण ही मध्ये मध्ये येणारच, कारण आईचं प्रत्येक काय म्हणते कॉपी करण्यात म्हणजे आता मुलगी असते आणि प्रत्येक सुखात पण भागीदारी हीच असते. आईने केलं म्हणल्यावर ना मुलीला करायला पाहिजे अशी सोन आहे. मी जरी काय म्हणलं ना हे करता का ते करता का, आधी माझं करायचं. आणि गाणं पण छान होतं, पण वाईज गाणं म्यूट करावं लागलं कारण त्याचं की आपल्या व्हिडिओला कॉपीराईट पडतो. हे असे दोन तीन रील्स शूट केल्या आणि तिचे रिॲक्शन खूप भारी असते. तुम्ही तिचं रील्स बघतच चाल इंस्टावर किंवा माहीत नाही मला बघता का नाही, असली भारी रिॲक्शन देते ना खरंच. ती लाजते काय हसते काय, मला पण छान वाटतं. आता दुसरी रील्स शूट करायला घेतलेली तर चालते बा, किती भारी हात कसं ठेवलं तर, म्हणजे तिला या सगळ्या गोष्टीची इतकी आवड आहे ना की बासच.
भले मुलीला दुसरं काही नाही जमलं तरी चालेल, पण हे जमलंच पाहिजे आणि तिला खूप ते चांगल्या प्रकारे जमतं. कशी चालते बघा ना, आता तर वेगळे तिच्यात कला यायला लागल्या, ती म्हणजे डान्सची. गाणं वाजलेले वाजले तिचं अंग हालायलाच लागतो नुसतं आणि कशी पण नाचते, म्हणजे कोणतीही स्टेप करते ती. जसं बघल ना, जसं गाणं वाजते त्या ठेक्यावर तिला नाचलंच पाहिजे असं झालं आहे ती. असं धांगडांग धांगडांग म्हणजे असं डी जेवाला गाणं असेल ना त्याच्यावरती तशी नाचते आणि एखादं स्टेप करणारं गाणं असेल ना त्याच्यावरती स्टेप करूनच नाचते. कुठून शिकले हे माहीत नाही आहे, पण ही कला तर तिच्याकडून मा म्हणजे तिच्याकडं माझ्यातूनच आले असं मला तरी वाटतं. कारण ह्यांना डान्सची आवड नाही इतकी आणि त्यांना जमत पण नाही ते कुठं. जसं माझं लग्न झालं आहे ना तसं हे कुठं नाचायला वगैरे गेलेच नाही एवढं तर मला आठवतं. आणि घरी पण कधी असं नाही आहे त्यांनी कधी गाणंही लागलं ना डान्स वगैरे केला लग्नाच्या आधी, माहीत नाही का, पण मला भरपूर डान्स करण्याचा प्रचंड नाद लग्नाच्या आधी आणि आत्ताही कधी कधी मी ती हौस पूर्ण करून घेते पण. तर चला, सोनूचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारा सपोर्ट करा आणि सोनूला आशीर्वाद पण द्या. लवकरात लवकर तिचं चॅनल पण मोनोटाईज मोनोटाईज व्हावं असं मला वाटतं, कारण तिच्यामुळे तिचे स्वप्न पूर्ण होऊ शकणार आहेत. कारण आमच्याच्यानं तिला काय मिळेल ना मिळेल माहीत नाही आहे, पण थोडंसं तिचा तिलाच फायदा होईल त्यासाठी खूप प्रेमची आणि खूप आशीर्वादाची सपोर्टची गरज आहे. तर प्लीज सपोर्ट करा. तर चला बाय. चॅनलला नवीन असलं सबस्क्राईब करून टाका. Bye bye.